श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील योग म्हणजे दत्त जयंती. तर मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिन्या इतकाच पवित्र आणि अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये पौर्णिमा तिथीच्या दिवशी दत्तांची जयंती जी आहे दत्त जयंती, तर ही साजरी केली जाते. तर दत्त जयंती ही प्रदोष काळामध्ये साजरी केली जाते, कारण दत्तांचा जन्म जो आहे तर तो संध्याकाळच्या वेळेला झालेला आहे प्रदोष काळामध्ये. त्यामुळे दत्त जयंतीचा उत्सव जो असतो तर तो संध्याकाळच्या वेळेला दत्तांचा पाळणा हलवून केला जातो. पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमा तिथी ही 4 डिसेंबरला गुरुवारी सकाळी 8:36 सुरू होणार असून या पौर्णिमेची जी समाप्ती असणार आहे तर ती दुसऱ्या दिवशी 5 डिसेंबरला शुक्रवारी 4:44 असणार आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार 4 डिसेंबरला दत्तजयंती ही साजरी करायची आहे. तर बघा, या दत्तजयंतीच्या दिवशी असे काही योग जुळून आलेले आहेत. बघा, गुरुवार हा आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवासाठी समर्पित असतो. तसेच गुरुवार हा दिवस श्री हरी विष्णू त्याचबरोबर श्री दत्तांना सुद्धा समर्पित असतो. तर गुरुवारच्या दिवशी दत्तजयंती आहे आणि गुरुवार आहे, त्यामुळे असे काही विशिष्ट योग जे आहेत तर या दिवशी तयार झालेले आहेत. त्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करू, सेवा करू, तर त्याचं जे फळ असतं तर ते आपल्याला 100% मिळत असतं. तर यंदा 2025मध्ये दत्तजयंती ही गुरुवारी आल्यामुळे असे काही संयोग जुळून आलेले आहेत. तर त्यामुळे तुम्ही कोणतीच सेवा नाही केली चालेल किंवा कोणतीच उपासना नाही केल्यासुद्धा चालेल. फक्त इथे ठेवा 1 सुपारी, यामुळे लक्ष्मी प्राप्ती होईल, घरामध्ये अखंड पैसा येईल, 100 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कर्ज फिटेल आणि संपत्तीमध्ये वाढ होईल. तर असा एक छोटासा जो उपाय आहे किंवा याला तुम्ही सेवा म्हणू शकता, तर ती आपल्याला करायची आहे. तर बघा, ही सेवा किंवा हा उपाय आपल्याला का करायचा आहे? घरामध्ये अनेक अडचणी असतात, त्याच्यामध्ये बघा तुमच्या मुलांची प्रगती होत नाही, तर रखडलेली कामे असतील तर किंवा काही कारणाने ती रखडलेली कामे पूर्ण होत नाही, किंवा मग आरोग्याबाबत काही समस्या असतील, व्यवसाय असेल, व्यवसायामध्ये वाढ होत नसेल, बिझनेसमध्ये प्रगती मिळत नसेल, किंवा मग बऱ्याचशा अशा मुलामुलींची लग्न जुळत नसतील, किंवा तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, किंवा मग कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून भरपूर असा पैसा खर्च होत आहे, वायफळ खर्च होत आहे, किंवा मग विनाकारण घरामध्ये आजारपण आहे, डॉक्टर्स किंवा त्यांच्या भरपूर अशा ट्रीटमेंट्स तुम्हाला त्याच्यावरती भरपूर असा पैसा खर्च करावा लागत आहे, किंवा सतत घरामध्ये नवरा बायकोंची कटकट वादविवाद होत आहेत, तर हे कुठंतरी थांबावं, थांबवण्यासाठी हा जो उपाय आहे तर हा खूप प्रभावशाली मानला जातो. मग एखादं काम असेल, जमिनीचं असेल, कर्जाचं असेल किंवा काही कामं अशी रखडलेली असतात, तर ती कामं कारणी लागण्यासाठी, पूर्ण होण्यासाठी सुद्धा हा उपाय जो आहे सुपारीचा, तर तुम्ही तो करू शकता. तर सुपारी ही पहा, जितकं महत्त्व दिव्याला असतं तर तेवढंच महत्त्व सुपारीला सुद्धा असतं. कोणत्याही पूजेमध्ये सुपारी आपण वापरत असतो. सुपारी ही सत्यनारायणाच्या पूजेमध्ये, वास्तुशांतीच्या पूजेमध्ये किंवा अनेक बऱ्याचशा अशा पूजेमध्ये सुपारी आपण वापरत असतो. तर सुपारीशिवाय कोणतीच पूजा ही पूर्ण होत नाही, पूजा अपूर्ण राहते. त्यामुळे हा जो सुपारीचा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर उपाय हा दत्तजयंतीच्या दिवशी करायचा आहे. दत्तजयंतीच्या दिवशी दत्ततत्वे ही पृथ्वी तलावावरती नेहमीच्या तुलनेमध्ये 1000 पटीने जास्त कार्यरत असतात. त्यामुळे आपण दत्तजयंतीच्या दिवशी हा जर उपाय जर केला तर दत्ततत्वांमुळे उपायाचं जे फळ असतं तर ते आपल्याला अधिक पटीने जास्त मिळत असतं. त्यामुळे या दिवशी तुम्ही कोणतीही सेवा करा, उपासना करा, तर त्याचं जे फळ आहे तर ते मिळणार आहे. नेहमी एवढं लक्षात ठेवायचं आहे की आपण जो उपाय करत आहोत तर हा उपाय जो आहे तर फक्त विश्वासाने, पूर्ण श्रद्धेने करायचा आहे, पॉझिटिव्ह मनाने करायचा आहे. तर पॉझिटिव्ह मनाने जर हा उपाय केला की मी हा उपाय करत आहे आणि ही माझी इच्छा पूर्ण होणारच आहे, अशी मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवूनच हा उपाय जर केला तर याचा जे 100% फायदा तुम्हाला मिळणार आहे. तर बघा, गुरुवार हा बृहस्पती देवांचा सुद्धा आहे. तुमच्या मुलांच्या पतीच्या प्रगतीसाठी हा दिवस जो असतो तर तो खास मानला जातो. खास करून दत्त जयंतीच्या दिवशी हा उपायाला एक विशेष महत्त्व दिलं जातं. तर गुरुवारचा दिवस जो आहे तर श्रीहरी विष्णूंना सुद्धा समर्पित असतो. जेथे श्रीहरी विष्णू असतात तर तेथेच माता लक्ष्मी सुद्धा निवास करत असते. त्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. ज्या घरामध्ये लक्ष्मी असेल तर त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, पैशांची कमतरता भासत नाही आणि प्रगतीचे मार्गसुद्धा खुले होतात. त्यामुळे तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. उठल्यानंतर स्नान वगैरे तुमची नित्यकर्म झाल्यानंतर देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. देवघरामध्ये जर दत्त महाराजांची मूर्ती असेल तर यावरती आवर्जून अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि पाणी, त्याचबरोबर तुम्हाला थोडीशी हळदसुद्धा त्याच्यामध्ये टाकायची आहे आणि याने 3 वेळा तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. नंतर स्वच्छ 3 वेळा पाण्याने अभिषेक हा मूर्तीवरती घालायचा आहे आणि मूर्ती स्वच्छ पुसून आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला पिवळी फुले, पिवळी मिठाई, धूप, दीप, अगरबत्ती आपल्याला दत्त महाराजांच्या मूर्तीला ठेवायची आहे, ओवाळायची आहे. छान असा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे, निशंक आहे, ती सर्व तुम्हाला दत्त महाराजांकडे सांगायची आहेत. त्यानंतर तुळशीची सुद्धा तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला देवघरामध्ये एक तामण घ्यायचं आहे. जे तुम्ही देवपूजेसाठी जे तामण घेता किंवा मग पितळेचं एक ताट घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला थोड्याशा खाली अक्षता ठेवायच्या आहेत आणि यावरती एक सुपारी ठेवायची आहे. सुपारी घेताना अगदी नवी कोरी सुपारी घ्यायची आहे. कुठेही किडलेली किंवा फुटलेली अशी सुपारी घेऊ नका. अगदी नवीनच तुम्हाला सुपारी आणायची आहे. बघा, तुम्ही एखाद्या पूजेमध्ये जर ही सुपारी वापरलेली असेल तर अशी सुपारी घेऊ नका.
तर सुपारी घेतल्यानंतर आपल्याला सुपारी तामानामध्ये ठेवायची आहे. 3 वेळा तुम्हाला त्या सुपारीवरती अभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे 3 वेळेस आणि 3 वेळेस आपल्याला दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर 3 वेळा स्वच्छ पाण्याने. तर त्यानंतर सुपारी आपल्याला स्वच्छ पुसायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये ही सुपारी ठेवायची आहे. किंवा मग तुमच्याकडे एखादा छोटासा चौरंग असेल तर चौरंगावरती तुम्हाला थोडेसे अक्षदा ठेवून सुपारी त्याच्यावरती ठेवायची आहे. किंवा मग एखादं लाल कलरचं वस्त्र असेल तर त्या वस्त्रावरती सुपारी ठेवली तरीसुद्धा चालेल. सुपारीला आपल्याला हळद अर्पण करायची आहे. लक्षात घ्या, सुपारीला हळद अर्पण करायची आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला नमस्कार करायचा आहे. बघा, नमस्कार केल्यानंतर आर्थिक समस्या आहेत किंवा लग्न जमत नसेल मुला मुलींचं किंवा मग ज्या काही अडचणी आहेत तर त्या तुम्हाला सर्व श्री हरिविष्णू त्याचबरोबर श्री गुरुदेव दत्तांना सांगायच्या आहेत. कारण गुरुवार हा जो दिवस आहे श्री हरिविष्णूंसाठी त्याचबरोबर श्री हरिदत्त गुरूंच्या महाराजांचा आहे. त्यामुळे तुम्हाला आयुष्यामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी असतील, समस्या असतील किंवा मग मुलामुलींचं लग्न जमत नसेल, काहीही अडचण असू द्या, संकट असू द्या, तर ती तुम्हाला सर्व सांगायची आहेत. आणि ही सुपारी तशीच देवघरामध्ये आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला काही सेवा सांगत आहेत तर ह्या सेवासुद्धा तुम्हाला करायच्या आहेत. तर तुम्हाला गुरुचरित्रामधील 14वा आणि 18वा अध्याय जो आहे तर त्याचं वाचन करायचं आहे. गुरुलीला अमृत, त्याचबरोबर तुम्हाला स्वामीचरित्र सारामृत ह्याचं या ग्रंथाचं सुद्धा तुम्हाला वाचन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यातील अडचणी ज्या आहेत तर त्या अडचणी दूर करण्यासाठी, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर ही सुपारी आपण देवघरामध्ये ठेवल्यानंतर दररोज सुपारीला हळदी कुंकू, त्याचबरोबर हळद व्हायची आहे, अक्षदा व्हायची आहेत. सलग 7 दिवस ही सुपारी तशीच देवघरामध्ये ठेवायची आहे आणि 8व्या दिवशी म्हणजे गुरुवारी, पुढल्या गुरुवारी तर ही सुपारी तुम्हाला देवघरामधून उचलून एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवायची आहे. किंवा मग अशा एखाद्या ठिकाणी ठेवा की जिथे कुणाचा हात लागणार नाही, तर अशा ठिकाणी सुपारी बांधायची आहे. तर बघा, आर्थिक समस्या, लग्नाबाबत काही समस्या असतील, नवरा बायकोंची भांडणे होत असतील, यासारख्या अनेक समस्या दूर होण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो खूप प्रभावी मानला जातो. ज्यावेळेस ही सुपारी तुम्हाला वाटत असेल की कीड लागणार आहे तर अशा वेळेस ही सुपारी तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. तर हा जो उपाय आहे तर तुम्हाला दत्तजयंतीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.